मित्रांनो, आपल्या नव्या कार्यक्रम बुलेटिन फोकसमध्ये तुम्हा सर्वांचे मी पार स्वागत करतो. सर्व क्षेत्रातल्या मुख्य घडामोडींचा आपण आढावा घेऊ. पहिली बातमी अर्थव्यवस्थेसंबंधी. राम मंदिर अयोध्येमुळे भारताची अर्थव्यवस्थेमध्ये लक्षणीय वाढ यावर्षी झाली. प्रीपेड स्मार्ट मीटर येणार, तुमचा खर्च दुप्पट होणार. गुगलने लॉन्च केलं गुगल जिमिनी. आता ना डायरेक्ट मोबाईल टेक्नॉलॉजी. आता तुम्ही ऑफलाईन पाहू शकाल व्हिडिओ. लवकरच येणार 1 nmचं चिप. व्हॉट्सअप लॉन्च करणार बॉटम फीचर. बातमी बोर्ड परीक्षेसंदर्भात. जादा उसंत मिळणार. उत्तरपत्रिका लिहिण्यासाठी तुम्हाला 10 मिनटं जादा देण्यास अनुराधा ओक यांनी सांगितले. त्यानंतर महत्त्वाच्या शैक्षणिक घडामोडी. या विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेत बसता येणार नाही. नियमे पहा.
तुमची हजेरी ही 75% असणे ही आवश्यक आहे. दुसरी बातमी.
या वर्षाच्या बोर्ड परीक्षेमध्ये सरमिसळ पॅटर्न असणार.
बोर्डाच्या प्रवेशासंदर्भात काही धोरणे अथवा नियम निश्चित केलेले आहे. ते नियम पुढीलप्रमाणे आहे. अंतर्गत मूल्यमापन म्हणजेच इंटरनल असेसमेंट व तोंडी परीक्षामध्ये उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. याशिवाय तुम्हाला बोर्ड परीक्षेत बसता येणार नाही.
याचाच अर्थ असा की
अंतर्गत मूल्यमापन म्हणजेच इंटरनल असेसमेंटचे जे कार्य आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितले गेलेले प्रकल्प, होमवर्कच्या वह्या, तोंडी परीक्षा, विज्ञानाच्या प्रयोग वह्या, पर्यावरणाच्या वह्या
आणि ते शाळेत जमा करणेही तेवढेच महत्त्वाचे आहे. कारण शिक्षकांच्या हाती असलेले इंटरनल असेसमेंट म्हणजेच अंतर्गत मूल्यमापनाचे 20 गुणापैकी कमीत कमी 8 गुण मिळवणे आवश्यक आहे आणि या इंटरनल असेसमेंटच्या आधारावरच तुम्हाला 20पैकी गुण दिले जाणार आहे.
पर्यावरण व जलसुरक्षा तसेच तोंडी परीक्षामध्ये उत्तीर्ण होणे आवश्यक आहे.
विद्यार्थ्यांच्या शाळेत जर त्यांना आयडेंटिटी कार्ड म्हणजेच ओळखपत्र मिळाले असेल, तसेच हॉल तिकीट बोर्डाच्या सेंटरवर आणणे आवश्यक आहे, तरच बोर्ड सेंटरवर प्रवेश मिळेल.
विद्यार्थ्यांनी हे सर्व निकष पूर्ण केल्यावर त्यांना बोर्ड परीक्षेत प्रवेश घेता येईल.
अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.